नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आमचा कोकण निसर्गाने नटलेला, गर्द झाडी, फळबागा, समुद्र किनारो, सगळा काय कोकणात. एकदा कोकणात गेलाव ना की मुंबई नकोशी वाटताव. या कोकणात निसर्गा सारखाच भूताखेता देखील. कोकणाचा जो हापूस जगप्रसिद्ध, तशीच कोकणातली भूता देखील जगप्रसिद्ध. याच भूतांमधलो एक प्रकार असतात चकवो. जो माणूस चकव्यात अडकता तो गोल गोल फिरत राहता असे गाववाले सांगतात. आणि त्यांचो दावो असा की अनेक जण या चकव्यात अडकली आहेत. म्हणजे बाजूक जिकडे जावचा त्या ठिकाण बाजूक असता, पण चकव्यात अडकलेल्या माणसाक त्या दिसणार नाही. तो माणूस गोल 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 फिरत असता. मग कोणतरी येता आणि त्या माणसाक त्याचा नशीब चांगला असात तर बाजूक घेऊन जाता. मंडळी, अशा चकव्यामध्ये शिवसेना उबाठाचे संजय राऊत अडकलेले आहेत. मागच्या काही वर्षांपासून संजय राऊत हे चकव्यात अडकलेल्या माणसासारखे निदान मला तरी दिसतात किंवा माझ्यासारख्या मालवणी माणसाला ते नक्की दिसत असतात. आता हे संजय राऊत सकाळी 9 वाजता मीडिया समोर येतात, बोलतात आणि अनेक वेळा संध्याकाळी 6 वाजता आपण तसं बोललोच नाही असं सांगून मोकळे होतात. अनेक गोष्टीमध्ये ते असे गोल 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 फिरताना आपल्याला दिसतात. संजय राऊत जे बोलतात ते खरं नाही, ते खोटं असतं, यावर तुमचा आणि माझा पक्का विश्वास. पण मित्रांनो, संजय राऊत जे बोलतात ते खोटं आहे, त्याच्या मागचं सत्य काय आहे हे समजून घ्यायला आपल्याला अनिल थत्तेंना ऐकावं लागतं. anilthatte यांच्या गगनभेदी चॅनलवर जावं लागतं आणि मग anilthatte sanjayraut यांच्या खोट्यामागचं सत्य उघडून दाखवतात. anilthatte नेहमीच सांगत असतात की मी संजय राऊत यांचा खास मित्र आहे, परम मित्र आहे आणि त्यामुळे संजय राऊत माझ्याशी सगळं सत्य बोलतात असा दावा anilthatte करतात. त्यामुळे सकाळी संजय राऊत बोलले की आपली पक्की खात्री असते की संजय राऊत हे खोटं बोललेले आहेत. मग आपण anilthatte यांच्या चॅनलवर जातो आणि सत्य काय आहे किंवा सत्याला गवसणी घालायची असेल तर anilthatte जे बोलतात ते ऐकावं लागतं.
आता हे संजय राऊत खोटं बोलतात हे तुम्हा आम्हाला माहीत असताना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना माहीत नव्हतं का? कारण आतापर्यंत संजय राऊत प्रकाश आंबेडकरांबद्दल अनेक वेळा बोलले. प्रकाश आंबेडकर आमचे आहेत, प्रकाश आंबेडकरांना आम्ही आघाडीत सामील करून घेणार आहोत, प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल कोणताही आमचा वाद नाही, कोणतंही डिस्प्यूट नाही, हे सगळं संजय राऊत वारंवार आपल्याला सांगत असतात. त्यावर ते खोटं बोलतायत, कारण संजय राऊत हे चकव्यात अडकलेले आहेत आणि ते खोटं बोलतायत हे आपल्याला माहीत असतं, पण प्रकाश आंबेडकरांना ते माहीत नसावं. अगदी काल परवा त्यांच्या ते कानावर गेलं असावं की बाबा संजय राऊत आपल्याबद्दल असं असं बोलतायत, आणि मग काल त्यांनी सरळ सांगून टाकलं की संजय राऊत हे खोटं बोलतायत. आता मित्रांनो, मला ह्याची कल्पना नाही की प्रकाश आंबेडकर यांनी anilthatte यांचा गगनभेदी चॅनल बघितला का? कारण तुम्ही आणि मी किंवा आपण सर्वसामान्य जनता संजय राऊत बोलले ते खरं की खोटं, खोटंच, मग सत्य काय हे ऐकण्यासाठी अनिल थत्तेंकडे जातो, त्यांना ऐकतो. तर प्रकाश आंबेडकरांनी कदाचित anilthatte यांना ऐकलं असावं की संजय राऊत हे आपल्याबद्दल, वंचित बहुजन आघाडीबद्दल, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामील करून घेण्याबद्दल खरं बोलतायत का? आणि मग अनिल थत्तेने संजय राऊत यांना सत्य सांगितलेलं, माफ करा, anilthatte यांनी प्रकाश आंबेडकर यांना सत्य सांगितलेलं असतं. आणि म्हणून काल बिनधडक त्यांनी सांगून टाकलं की संजय राऊत हे खोटं बोलतायत. आता वास्तविक संजय राऊत हे खोटं बोलतात ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही किंवा लपून राहण्यासारखी गोष्ट नाही. आपण तर जाणतोच, त्यांचे जे विरोधक आहेत ते तर सातत्याने संजय राऊत यांच्यावर आरोप करतात की संजय राऊत हे खोटं बोलतात. आता त्यावेळेस संजय राऊत मात्र भडकत नाही, त्याचा काही आक्षेप नसतो, कारण त्यांना माहिती आहे की आपण खोटंच बोलत असतो. आता काल ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की संजय राऊत हे खोटं बोलतायत, त्यावेळेस मात्र संजय राऊत भडकले आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की मी जर खोटं बोलत असेल तर प्रत्यक्ष महाविकास आघाडीच्या बैठकीत काय झालं हे प्रकाश आंबेडकर जाणतात, आम्ही सोशल मीडियावर बोलत नाही हे सगळं, पण आतल्या गोष्टी त्यांना माहिती आहेत आणि आतल्या गोष्टी माहिती आहेत, मग त्यांनी असं बोलायला नको होतं, मी काय खोटं बोललो, असं संजय राऊत म्हणाले. थोडक्यात काय तर प्रकाश आंबेडकर बोलले आणि संजय राऊत यांचा पारा चढला. आता प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीत घेण्याचा सॉलिड प्रयत्न सुरू आहे, जे अगदी रस्सीखेच सुरू आहे की नाही प्रकाश आंबेडकर आलेच पाहिजे, कारण महाविकास आघाडीलाही कळतंय जर प्रकाश आंबेडकर आपल्याकडे आले नाहीत तर ज्या काही 4-5 जागा आपल्याला मिळणार आहेत त्याही मिळू शकणार नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीची अगतिकता आहे आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना कोणत्याही परिस्थितीत दुखवायचं नाही. आणि प्रकाश आंबेडकर जर दुखवलं गेले तर आपले मालक म्हणजे उद्धव ठाकरे हे काही आपल्याला ठेवणार नाहीत याची खात्री संजय राऊत यांना असावी आणि त्यामुळे त्यांनी तातडीने रागात हे स्पष्टीकरण दिलेलं असावं. आता प्रकाश आंबेडकर यांना सत्य कसं गवसलं? संजय राऊत हे खोटं बोलतायत, पुन्हा anilthatte असतील. आता मित्रांनो एक गंमत आहे आणि ती खरी गंमत आहे आणि ती म्हणजे संजय राऊत यांनी आता anilthatte यांचीच मुलाखत घ्यायला पाहिजे आणि त्यात त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की मी काय बोलतो ते खोटं असतं की खरं असतं, आणि खरं असेल तर त्याकडे म्हणजे माझ्याबद्दल विश्वास का नाही, तुमच्याबद्दल एवढा विश्वास का असतो लोकांना की मी खोटं बोललेलं तुम्ही सत्य करून दाखवता किंवा सत्य सांगता, अशी काय क्वालिटी आहे? आणि असा जेव्हा इंटरव्ह्यू किंवा मुलाखत होईल तेव्हा मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा सत्य गवसेल. तोपर्यंत प्रकाश आंबेडकरांना असत्य गवसलंय जे आपण इतके वर्ष जाणून आहोत, समजून आहोत. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.